दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सिम्स हॉस्पिटल, जत्रा चौक, आडगाव येथे 12 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आलेल्या सर्व रोग निदान शिबिराला रुग्णांचा भरपूर प्रतिसाद मिळाला. Nashik मनपाच्या हद्दीतील पंचवटीतील आडगाव क्षेत्रातील या शिबिराला विविध आजारांवर उपचार घेण्यासाठी हजारो रुग्णांनी भाग घेतला. नवे वर्ष सुरू होण्याच्या निमित्ताने सिम्स हॉस्पिटलने रुग्णांच्या आरोग्याच्या भल्यासाठी मोफत सर्व रोग निदान शिबिराचे आयोजन केले होते. या शिबिरात विविध प्रकारच्या आजारांवर तज्ज्ञ डॉक्टरांनी मोफत मार्गदर्शन आणि उपचार दिले. यामध्ये medicine, orthopaedic surgery, oncology, paediatric यांसारख्या विविध विभागातील आजारांचा समावेश होता. सर्दी, ताप, खोकला, मधुमेह, उच्च रक्तदाब, कावीळ, dengue, thyroid, malaria, typhoid, anaemia, हृदयविकार, दमा, फुफ्फुसांचे विकार, सांधेदुखी, गुडघेदुखी, मणक्यात गॅप, अपेंडिक्स, हर्निया, मूळव्याध, भगंदर आणि स्त्रियांचे विकार यावर उपचार करण्यात आले. यामध्ये रुग्णांसाठी मोफत तपासण्या देखील करण्यात आल्या, जसे की blood pressure, haemoglobin, blood sugar, uric acid, ECG, bone marrow density, allergy test, फुफ्फुसांची तपासणी तसेच इतर सामान्य तपासण्या मोफत दिल्या गेल्या. तसेच सिम्स हॉस्पिटलने रुग्णांसाठी सवलतीच्या दरात विशेष पॅकेज सुद्धा उपलब्ध करून दिले, ज्या पॅकेजमध्ये B12, D3, calcium, CBC, HbA1c, RFT, LFT, iron profile, lipid profile यासारख्या तपासण्यांचा समावेश होता. या शिबिरात विविध तज्ज्ञ डॉक्टरांचा समावेश होता. डॉक्टर प्रियंका चौधरी, फिजिशियन, हृदयविकार आणि मधुमेह तज्ज्ञ, डॉक्टर विश्वास विधाते, जनरल सर्जन, डॉक्टर रुद्र मराठे, अतिदक्षता विभाग तज्ज्ञ, doctor Harshal Chaudhari, orthopaedic surgeon, doctor Chetan Chaudhari, family physician आणि डॉक्टर गणेश कुमावत, फॅमिली फिजिशियन यांनी रुग्णांना सल्ला आणि उपचार दिले. शिबिरातील रुग्णांनी मोफत उपचार आणि तपासणीसाठी सिम्स हॉस्पिटलचे आभार व्यक्त केले. तसेच विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला आणि पुरुष रुग्णांनी शिबिरात भाग घेऊन त्यांचे आरोग्य तपासले आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेतला. यावेळी आजूबाजूच्या परिसरातील तसेच बाहेर गावातील रुग्णांनी मोठ्या उत्साहात या शिबिराचा लाभ घेतला. लाभ घेतलेल्या अनेक रुग्णांनी आपला अनुभव यावेळी व्यक्त केला.
मी जत्रा हॉटेल,
हा का? बरं, आज श्रीरामनगरमधून.
श्रीरामनगर.
काय नाव आहे तुमचं?
सुभाषदास रामप्रसाद बैरागी.
हा का? बरं, आज सिम्स हॉस्पिटलच्या वतीनं जे मोफत तपासणी शिबिर ठेवलं आहे, त्याचा तुम्ही लाभ घेतला आहे, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय बोलणार नेमके?
मला फार बरं वाटलं. तुमच्यासारख्या वयस्कर माणसासाठी हा हे ठेवल्यामुळे आनंद वाटला. आता इथून तपासण्या झाल्या आहेत भरपूर योग्य त्या, तर बघूया आता पुढे काय काय होतं.
हा का? तुमची तपासणी झाली पूर्ण?
हो, फक्त एक तपासणी राहिली, खाली जायला सांगितलं.
बरं बरं, ठीक आहे. हो का? काय?
काय भेटलं याच्या हिशोबाने हाडांची तपासणी करायची.
हा का?
मी आता इथून आपल्या श्रीरामनगरमधून आलो आहे आणि मी सकाळी इथे 10 वाजता आलो.
हा का?
10, 10:15ला माझी चेकअप सुरू झाली. माझी शुगर, BP वगैरे सर्व चेक झालं, सर्व नॉर्मल आहे. शुगर थोडीशी वाढलेली आहे आणि मला HbA1c check करायचं होतं, त्यासाठी मी 1100 रुपये भरले. ते HbA1c report blood दिलेले आहे, तर मला तो रिपोर्ट उद्या मिळणार आहे. आणि मला या ठिकाणचं कामकाज किंवा दवा हॉस्पिटल अतिशय चांगल्या प्रकारे आवडलेलं आहे आणि ही सेवा चांगली करतील अशी आशा बाळगतो.
बरं, आता या हॉस्पिटलच्या वतीने जे मोफत तपासणी शिबिर ठेवलेलं आहे, त्याच्या संदर्भात तुम्ही काय बोलणार नेमके?
हो, आता इथे मोफत शिबिर ठेवल्यामुळे इथे भरपूर चांगल्या प्रकारे गर्दी आहे आणि लोकांना चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे. भरपूर लोक या ठिकाणी तपाससाठी येत आहेत मोफत तपासणीमुळे.
बरं, आता तुमची तपासणी झाली पूर्ण?
हो.
काका, आपण कुठून आले?
कोणार्क नगरमध्ये.
पुन्हा काय त्रास होता तुम्हाला?
आता PS paralysis.
केली तपासणी तुम्ही?
हो, तपासणी मस्त झाली, चांगली झाली.
हो का?
शिबिराला भेट दिली. हां, चांगली सोय केलेली आहे, मस्त सोय झाली, चांगलं व्यवस्थित झालं. हां.
कुठून आले?
मी श्रीरामनगर.
हो का? काय त्रास होता तुम्हाला?
मला गुडघेदुखी आहे, डायबिटीस आहे आणि मग पाहू म्हटलं आणखी इतर कुठल्या तरी चाचण्या वगैरे करून घेऊ, नेमकं काय निघतं काय नाही. सावध होतो माणूस त्याच्यामुळे.
बरं बरं. आज सिम्स हॉस्पिटलनं जो मोफत तपासणी शिबिर ठेवलं आहे, सर्व रोगनिदान शिबिर, त्याच्या संदर्भात तुम्ही काय बोलणार नेमके?
खरं म्हणजे हा सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी अतिशय उपयुक्त आणि अतिशय चांगला प्रयोजन आहे. सर्व डॉक्टर अगदी कोऑपरेटिव्ह दिसले. त्यांचा सर्व स्टाफ जो आहे, सर्व स्टाफसुद्धा अतिशय कोऑपरेटिव्ह वाटला. सुविधा अतिशय चांगल्या वाटल्या. स्वच्छता आता ते ओपनिंगच असल्यामुळे स्वच्छता तर आहेच, पण सगळे कोऑपरेटिव्ह आहेत.
तुमची तपासणी झाली?
माझी निम्मे तपासणी झाली, अजून निम्मे तपासणी व्हायची आहे. या ठिकाणी ECGपासून तर सर्व चाचण्या मोफत आहेत आणि मोफत असल्यामुळे सर्व ज्येष्ठ नागरिकांनी याचा जास्तीत जास्त लाभ उठवला आहे आणि अजूनही सर्व नागरिकांनी लाभ उठवावा अशी माझी इच्छा आहे.
सिम्स हॉस्पिटलच्या या मोफत शिबिराने एक महत्त्वाची सामाजिक सेवा दिली असून रुग्णांसाठी आरोग्य तपासणीचा हा एक अनोखा आणि उत्कृष्ट असा प्रयत्न ठरला आहे. गणेश खरात, दक्ष न्यूज, nashik.